मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील एनकुळ येथील सेवानिवृत्त पोलीस सुनील शिवाजी खाडे तसेच बंधू संजय शिवाजी खाडे यांचे वडील कैलासवाशी शिवाजी नानासो खाडे गुरुजी यांचे प्रथम पुण्यस्मरण हरिभक्त पारायण श्री उद्धव महाराज नांदोशीकर यांच्या टाळ मृदुंगाच्या गजरात 10 ते 12 वाजेपर्यंत आज कीर्तनरूपी सेवेत पार पडले. कैलासवासी शिवाजी नानासो खाडे गुरुजी यांच्या प्रथम पुण्यस्मरण फुलाच्या कार्यक्रमाला यांचे परगावी तसेच गावामध्ये राहणारे आप्तेष्ट मंडळी, नातेवाईक, मित्रमंडळी, खाडे परिवार, समस्त ग्रामस्थ, एनकुळ लोकांनी मनोभावे हजेरी लावली होती. कैलासवासी शिवाजी अण्णांच्या जीवनात भाग्याचं लक्ष्मण कोणते असेल तर ते 91 वर्षांचे दीर्घायुष्य मिळणे हे त्यांच्या आयुष्यातील भाग्याचं लक्षण आहे. तुम्ही कितीही मोठे व्हा, पण आपल्या गावाचं नाव चुकून मोठा होता येत नाही. कीर्तन दुःखातही चालते आणि सुखातही. आई वडिलांची पुण्यतिथी साजरी केल्याने अधिक पुण्य प्राप्त होतं, असे चार शब्द कैलासवासी शिवाजी अण्णांच्या जीवनातले सांगून कीर्तनकार उद्धव महाराज नांदोशीकर यांनी त्यांच्या जीवनातील आठवणींना उजाळा दिला. या पुण्यस्मरण कार्यक्रमाला समस्त खाडे परिवार आणि नातेवाईक, आप्तेष्ट, समस्त ग्रामस्थ एनकुळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिक्षक नोकरीचं म्हणजे मला ज्ञानदानाचं काम आहे. अलीकडचे नाही, अर्थात एक काळ असा होता त्याला पंतोजी असं म्हणायचं. ते पंतोजी घरी येऊन शिकवायचे. शिवाजी अण्णांचं सुद्धा काम तसं होतं. अण्णांची एवढी खासियत आहे. अण्णांनी खरं सांगता माणसाच्या जीवनामध्ये काही भाग्याची लक्षणं सांगितले तर सगळ्यात मोठं भाग्याचं लक्षण कोणतं आहे? दीर्घायुष्य मिळणं हे भाग्याचं लक्षण आहे. 91 वर्षाचं आयुष्य मिळालं मला. अर्थात अखंड आयुष्य ज्यांचं पवित्र कामामध्ये गेलं, सामाजिक कामामध्ये ज्यांचा मोठा आयुष्यातलं ज्यांनी आपलं योगदान दिलं. बरीच माणसं सर जगताना मी बघतोय मोठे मोठे ऑफिसर होतात, पण गावात आपल्या घर किती आहे, एखादा माणूस जर त्या ऑफिसरला भेटला ना तर त्याला ओळखत नाही हे आपल्या गावचा माणूस आहे का बाहेरच्या गाव. काय मोठा होऊन तो एकटा मोठा होऊन काय फायदा सांगा. आपलं प्रत्येकाचं काम राहतं, आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करा, पण आपल्या आणि ज्या समाजामध्ये ज्या गावामध्ये आपण मोठे झालो त्या गावाचे काहीतरी ऋण आपल्यावर आहे. त्या गावामुळे तुमची ओळख आहे ना, या मातीमुळे तुम्ही तयार, या मातीमुळे तुम्ही कुठेही जावा, कोणत्याही पोस्टला असा, पण या गावाचं नाव सोडून तुम्हाला मोठं होता येत नाही ना. ऍड्रेसवर तुमचं नाव टाकावं लागतं ना.
आणि म्हणून प्रत्यक्ष असो का अप्रत्यक्ष, आपण या मातीशी जोडलेले आहोत आणि या मातीशी काहीतरी करणं आपलं कर्तव्य राहतं. अण्णा 5 वर्षाकरता डेप्युटी सरपंच होते, अर्थात ते समाजात सुद्धा होते, सामाजिक बांधिलकी त्यांनी पाळलेली होती. त्यांच्या पश्चात त्यांचा परिवार, 2 चिरंजीव आहेत, त्यांच्या कन्या आहेत आणि त्यांचे सगळे आप्तेष्ट. अण्णांच्यावर मोठी श्रद्धा या मंडळींची. कशावरून म्हणाल तर ज्या अर्थी त्यांनी वर्षश्राद्धाला, आता खरं तर वर्षश्राद्धाला कीर्तन ठेवण्याचे अनेक हेतू आहेत. काही लोकांना असं वाटतं की पै पाहुणे येणार तिकडे तिकडे बसण्यापेक्षा गुंतून पडते, बरं आहे कीर्तन, बरं खर्चही कीर्तनाचा कमी असतो ना.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.